किती रना पाहिजे ते?
ए एकोणीस त्या दोन काढल्या आता. एक झाल्या
ए आर्यन, ए आर्यन मागे जा.
नऊ आणि त्या पाच म्हणजे चौदा रन पाहिजे त्या.
हम्म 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 हा. हम्म. किती बॉल मध्ये
सरळ बॅट धर पोरा, झोपत आहे ना.
बारा बॉल मध्ये.
निघते ती रे, निघते ती.
बारा बॉल चौदा सरळ निघते त्या काढ कशी बी. या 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 या. अरे पळ की दळबद रे. ए
वर चौडा, वरचा वरचा आउट आहे.
वरचा नाही, खालचा उठाय.
वरचा आउट त्याने काही सोकरी सोडून आलेला, क्रीज सोडून आला, पण तो
तो माघारी आलाय की त्यानं माग तोंड
तो पुढं आलाय,
पण
केलं की,
त्यानं बी सोडलं की.
तो पुढे आलाय क्रीज सोडून.
पण तो माग तोंड केलं ना इकडे.
याचा काय विषय नसतो, तो क्रीज
चला असू द्या, कोणी बी खेळा खेळा लवकर.
अरे व्हिडिओ व्हिडिओ केला या ह्याच्यात माग दिसतोय की तो.
चला राहा पोरा उभा.
ए कोण आउट आहे? काय ना केला आनंद दळबद्रा काय.
ए ऑफ साईडला, ऑफ साईडला ढकल इकडे, ऑफ साईडला ढकल इकडे, ऑफ साईडला.
एक बॉल,
तो चूक केलं तरी निघेल.
तू आउट झाला.
एक बॉल, एक खेळा पटापट, अजून एक मॅच. दोन बॉल. काय उपयोग नाही, काय उपयोग नाही यांचा.
चांगला आहे.
दोन बॉल.
पळ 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 पळ, चल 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 चल,
चार
अजून अजून. ए सोड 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 तिथनं, सोड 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 की.
नाही पोर
पातळ बाई.
ए, असू दे, नाही पोर, ए पोर नाही.
ए यार खेळा की, कोण आहे पाड दिसणार
ए बांध पण नाही.
ए, खेळा पुढे
कोण आहे?
टूच कर, टूच कर, तिथं टूच कर.
या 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 या.
ए डिक्लर आहे.
ए दोन नाही, दोन. चार बॉल, चार बॉल.
ए सातवी ओव्हर मधला आहे ना?
ए चार बॉल.
सातवी ओव्हर मधला आहे ना?
हा
ए रन किती झाल्या?
पाच बॉल पाच, पाच बॉल पाच, पाच बॉल झाले तुला. ओव्हर ओव्हर ए ओव्हर झालं तुझ्या मागे
ए आता कोण काढतोय तिथं?
ही लगा लय फास्ट टाकतंय लगा ही. तू लय फास्ट टाकतोयस बॉल.
झालं.
नाही नाही नाही, लय फास्ट टाकतंय लगा हे.
आम्हाला हळू नाही ते आली,
दोन दोन इतके द्या.
हा कोण टाकत होत तुम्हाला?
हळूच नाही ते आम्हाला.
ए किती रन पाहिजे
फास्ट लय टाकतंय.
तू कशाला उभा राहिलायस?
बॉल काढ फक्त. हा पोरा तू मागं थांब तिकडे.
किती पाहिजे ती? होते ती, होते ती. इकडे मार, लक्याच्या डोक्यावर मार.
आउट कर, आउट. सोड सोड नको.
हा नाही देऊ नको बॉल.
अरे लका लालन काय असं असं करतय? वळकी हाय का ए, काय
अरे येन बॉल हाणाय देऊ नको.
काय लागतं नुसतं असं करते. हा माझं सगळं ऐकू बघ आता.
दोन बॉल रे.
पण तीन बॉल काय.
काय बॉल आहे रे? ए, असू दे, बसतोय, नको लोड घेऊ नको तू. लोड अजिबात घेऊ नको.
ए एक बॉल हा तीन रन मारू.
ए पोरा, हळू मार रे.
बॉल आहे. चार बॉल.
गेला रे.
पाच. मला एक बॉल राहिलाय.
हा, आता तर तुझे विजयच करणार आता. हा.
नऊ मारणार आहे का तीन? ए पटाकी टाकशील.
सांगता येत नाही कवा.
पहिली वर दुसरं आरे गेला रे.
काय सांगता येत नाही. चल हो घरी.
ए जरे ए आयशा फोन उडवतो. ए आयशा फोन उडवतो. ए राहा पटापट उडव. ए पाच वर ए पाच वर.
काय मी जाणार आहे घरी आता फोन घेऊन होय.
ए अरे इथं काय रे? ए अरे इथं.
किती वाजल्या?
ए आयशा पाच वर.
साडेसहा साडेसहा.
बरं, ती औषधांनाच बोलवून
अरे खेळा रे. खेळा एक मॅच पाच वरती खेळायचं का?
ए, लगा एवढी एक ए, ए, हो, पाच.
पाच वरती ना? खेळ ए ओ पहिली
गाणी असा हा बॉल नऊ पाहिजे होता.
लावून
ठीक आहे बस.